समस्त गवळी समाजातर्फे स्थापित महाराष्ट्रीयन यादव चॅरिटेबल ट्रस्टच्या सेहेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त एक जूनपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. याची विस्तृत माहिती देण्यासाठी आज प्रेस क्लब इथं पत्रकार परिषद पार पडली. हे सर्व कार्यक्रम माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या उपस्थितीत पार पडणार आहेत, अशी माहिती यावेळी संयोजकांकडून देण्यात आली. महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्ट गवळी समाज शाखा कोल्हापूर शहर यांच्या सेहेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त गवळी समाज मेळावा रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी श्रीकृष्ण मंदिर सभागृह, पाचगाव गिरगाव रोड, पाचगाव या ठिकाणी होतोय. वर्धापन दिनानिमित्त गवळी समाज मेळावा, वर्धापन दिन सोहळा, महिलांना होम मिनिस्टर कार्यक्रम, विद्यार्थी गुणगौरव सोहळा, शिष्यवृत्ती वह्यांचं वाटप, समाजातील गौरवप्राप्त मान्यवरांचा सन्मानचिन्ह, वधूवर सूचक नोंदी आणि महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. या कार्यक्रमासाठी ट्रस्टचे अध्यक्ष अजय बिरवडकर आणि सर्व पदाधिकारी, विश्वस्त मंडळ, त्याचबरोबर खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला कोल्हापूरसह जिल्ह्यातील सर्व गवळी समाजानं मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन कोल्हापूर शहर शाखा, जिल्हा संघटना, युवा संघटना, महिला संघटनेच्या वतीनं करण्यात आलंय.